तुमच्या कांद्याच्या प्लॉटला केरन ओनिटॉनची टेक्नॉलॉजी वापरलेली आहे, वापरून काय बदल झाला?
वापरल्यानंतर म्हणलं आता ही साईज पण <laughs> चांगली झालेली आहे. तुम्ही बघताय हा कांदा साईज चांगली आहे, मुळी पण <laughs> चांगली वाढलेली आहे, त्याच्यामुळं कांदा पण चांगला पोचलाय.
हा, आता इथं पाहू शकता. हा, आज जर आपण पाहिलं तर तुमचा आता कांदा का काढणी चालू आहे, बरोबर?
बरोबर.
इथं पाहू शकता आपण, जर स कांद्याचं इथं काही तुम्ही काढून ढीक रचलेला आहे तर इथं पाहिला तर कांदा एकसारख्या साईजचा तयार आहे बघा. शिवाय कलर कसा वाटतोय?
कलर एक नंबर, इतका कलर म्हणजे लाल भडक कलर आहे, शिवाय साईज मध्ये लय गोल आहे.
शिवाय साईज खूप जबरदस्त आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हम्म.
शिवाय मध्यंतरी वातावरण खूप खराब होतं. इत इतर जर आपण कांद्याची परिस्थिती पाहिली इतर शेतकऱ्यांच्या रोगाबाबतीत त्यांच्या आणि तुमच्यामध्ये काय ब फरक वाटतोय तुम्हाला?
बरोबर. आता लोकांच्या याला रोगाचा अटॅक जास्त आला आणि माझ्या याला पण रोगाचा अटॅक जास्त होता, पण मी केरन कंपनीचं ओनिटॉन, रॅपिडॉन पावडर, पॉलिसेप, लॅमिऑन आणि स्टिकॉन ही औषधं यूज केल्यामुळं सगळा तो रोगाचा अटॅक माझा कंट्रोलमध्ये आलाय.
म्हणजे इतर ज्या ज्या ऑदरच्या फवारण्या आहे त्या फार कमी प्रमाणात हां केलेली नाही.
नाही केलंच नाही, रासायनिकची फवारणीच नाही याला अजिबात.
शिवाय इतर खर्च तुमचा कमी झाला.
हम्म.
शिवाय इतर खतामध्ये काय बचत केली का तुम्ही?
खतामध्ये पन्नास टक्के बचत केली ना मी.
हां, म्हणजे इतर खतामध्ये बचत होऊन आपटेकचं प्रमाण वाढल्यामुळं आज जर साईज आपण का साईज आणि कलर पाहिलं तर खूप छान आहे, बरोबर?
साईज मध्ये एकसारखी साईज आहे, बारीक साईजच नाही अजिबात.
हां, अरे वा. शिवाय इतर जे कांदा उत्पादित शेतकरी असेल त्यांना तुमचा काय सल्ला असेल?
सर्वांनी केरनचं मार्गदर्शन घ्यावं आणि त्यांच्या पण उत्पादनात वाढ करून घ्यावी.
हा प्लॉट आता किती महिन्याचा होता सर?
आता हा कांदा ना पेरलेला कांदा आहे, हा जवळजवळ पावसातला कांदा एक चार एक महिन्याचा कांदा असेल हा अंदाज.
हां, बरोबर. मग हे केरन टेक्नॉलॉजी वापरण्याबद्दल इतर शेतकऱ्यांना तुमचा काय सल्ला असेल?
सर्वांनी केरनचं मार्गदर्शन घ्यावं.
बरोबर.
हो, वाढ करून घ्यावी.
आणि उत्पन्नात मग ही तर आहे की आपली केरन ओनिटॉनची कमाल.
Yes, okay.
धन्यवाद सर.